बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं, घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामानी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. अर, इजार जरा लांब झालीये, चांगली 4 बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडं जायचं म्हणजे, अगं इजार जरा 4 बोटं कमी करून टाक घालतीस का? आओ, सकाळी सकाळी आणि काय हे, जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. सुबे, इजार जरा 4 बोटं कापून टाक घालतीस का? नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. आई, ए आई, इजार जरा 4 बोटं कापून टाक घालतीस का? ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हातचं तुकडं पडल्यात. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. बंडूची आई इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. आपलं काम आपणच केलेलं बरं. बंडू इजारीचे पाय 4 बोटं कापतो व टाके घालतो. आ? सगळेजण आश्चर्याने पाहतात. मी इजार 4 बोटं कापली. मी पण. अगं बया, मी पण इजार 4 बोटं कापली. आणि मी पण. चौघेही खळखळून हसतात. शाळा सुटली. मी घरी आलो. इकडे तिकडे पाहिले तर आई झोपलेली दिसली. यावेळी ती अशी कधीच झोपत नाही. मी आईजवळ गेलो. आई, तुला बरं वाटत नाही का? असे विचारत मी तिच्या शेजारी बसलो. आईच्या अंगाला हात लावून पाहिला. आईला खूप ताप आला होता. तिचे अंग तापाने फणफणत होते.
मी लगेच थंड पाणी घेतले. स्वच्छ रुमाल घेतला. तो थंड पाण्यात बुडवला. मी आईच्या कपाळावर रुमालाच्या घड्या ठेवू लागलो. काही वेळाने आईचा ताप थोडासा कमी झाला. मी डॉक्टरांकडे गेलो. त्यांना घरी घेऊन आलो. डॉक्टरांनी आईला तपासले, औषधे लिहून दिली. मी आईला चहा करून दिला. थोड्या वेळाने आईला झोप लागली. मी घर आवरले, घर स्वच्छ झाडून घेतले. तेवढ्यात बाबा आले. त्यांनी डॉक्टरांनी दिलेली औषधे आणली, आईला दिली. आता आईला थोडे बरे वाटू लागले. आई उठून बसली. बाबा म्हणाले, तू उठू नकोस, आराम कर, जेवणाचं मी बघतो. आईच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. आईचा आनंदी चेहरा पाहून आम्हालाही आनंद झाला. धाडसी झुंगी. झुंगी 9-10 वर्षाची मुलगी. ती आणि तिचे आईबाबा शेतातील झोपडीत राहत. तिचे आईबाबा शेतात काम करत. सायंकाळ झाली. झुंगी अभ्यास करत बसली होती. झोपडीबाहेर कोकरू बांधले होते. झोपडीत येऊन आईने चुलीवर भात शिजायला ठेवला. झुंगीला भाताकडे लक्ष ठेवायला सांगितले आणि विहिरीवर पाणी आणायला गेली. तेवढ्यात कोकराचा बॅ बॅ ओरडण्याचा आवाज आला. तशी झुंगी धावतच झोपडीबाहेर आली. तिला एक लांडगा दिसला. तो कोकराकडे येत होता. झुंगी घाबरली. क्षणभर विचार केला. ती झटकन झोपडीत गेली. चुलीतील जळते लाकूड घेऊन बाहेर आली. लांडगा कोकरावर झडप घालणार इतक्या झुंगीने जळते लाकूड लांडग्याच्या दिशेने फेकले. आगीला पाहून लांडगा घाबरला. तो पळाला. कोकराचा जीव वाचला. पळा पळा लांडगा पळा! झुंगी जोरजोरात ओरडू लागली. तिच्या आवाजाने शेतात काम करणारे बाबा धावत आले. आईही आली. झुंगीने त्यांना घडलेला प्रसंग सांगितला. आईने तिला जवळ घेतले. बाबांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. झुंगीच्या धाडसाची बातमी गावात पसरली. गावच्या सरपंचांनी तिची पाठ थोपटली. शाळेतील शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी तिच्या धाडसाचे कौतुक केले.
मांस घरातील फरशी पुसून झाल्यावर आई दमून गेली. तिने भीमला मोठ्या रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले व ती तिथेच आडवी झाली. बबी शेजारी गेली व भीमला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोप्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने बाहेरचे कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळच वस्तू होत्या. हिरवी पारदर्शक काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, जुने बंद असलेले घड्याळ, रंगीत दोरे, निळ्या हिरव्या मण्यांचा झगा असलेली पण एक हात मोडलेली काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटनामधून कुई करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यात भीमला फार आवडला तो रंगीत खडूचा डबा. त्याने दोन मोठे खडू घेतले व तो हलकेच माझघरात आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू त्याचीच वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली आणि समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती, काय हे गिजबीज करून ठेवली आहेस तू? ती थोड्या वैतागाने म्हणाली. ही गिजबीज नाही, सगळी चित्रे आहेत, भीम म्हणाला. पण त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बरं, ही गिजबीज नाही, मग तर झालं. तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला. मग भीम खुलला व म्हणाला, हे राहुल हत्तीचं चित्र आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या दोन घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच असल्यामुळे हा हत्ती ट्रामप्रमाणे असावा असे आईला वाटले. ती म्हणाली, आणि ते दुसरं चित्र? अगं, हे आपलं घर नव्हे का? आश्चर्य दाखवत भीम म्हणाला, तू, बबी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत. आईला वाटले, होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतके लहान होते की भीमला देखील वाकून आत जाता आले नसते. बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बबीच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते. त्यापुढील चित्रात पुष्कळशा उभ्या रेघांचा गुंतवडा होता, पण त्याच्यात चार गोल होते. म्हणजे मागच्या बाजूला आवारात भेटणारे आजोबा या चित्रात चाळीशीमधून पाहत होते. मग बाजार होता, शाळा सुटली होती, तीन कोंबडे होते. पण आईला चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले. भीम कडेचे चित्र कसले ते सांगत होता, तेव्हा धपा धपा पावले आपटत बबी परत आली. फरशीकडे पाहताच सुरकुतल्या आणत नाक उंचावून ती म्हणाली, काय घाण फरशी करून ठेवली आहेस तू? भीमने तिच्याकडे रागाने पाहिले. तो चित्राकडे वळला. त्या चित्रात काड्याप्रमाणे उंच पाय असलेली, रुंद स्कर्ट घातलेली एक मुलगी होती.
व डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे तिच्या लहान वेण्या दोन्ही बाजूला ताठ होत्या. तिच्या हातात दप्तर होते. ही आहे बबी, ती शाळेतून आली आहे, भीम म्हणाला. अशा वेळी आई नेहमी बोटानी ओठ झाकून घेत असे. ती म्हणाली, पण तिच्या पायावर काय आहे ते? बबीकडे पाहत भीम म्हणाला, तिच्या पायावर एक बेडकी आहे. त्यावर बबीने दनादना पावले आपटली व ओरडून ती म्हणाली, आत्ताच मी तुझी सगळी चित्र पुसून टाकते बघ, मग बस गाडग्यासारखं तोंड करून. मग मी तुझ्या दुसऱ्या पायावर सुद्धा बेडकी काढतो बघ, भीम म्हणाला. भीमचे शब्द ऐकताच बबी एकदम आकसली आणि नाक उंचावत त्याला वेडावून दाखवत आत गेली. तिथून ती पुन्हा ओरडली, बकासूर. आता आई सुद्धा जाण्यासाठी वळली, पण भीमने तिला थांबवले व म्हटले, आई, आणखी एक चित्र मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर त्याने एक उभी रेघ काढली, त्यावर डोके काढले, गुडघ्याखाली पोहोचणारे हात काढले. त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे पावलांच्या बोटांच्या जागी लहान रेघा आल्या. मग भीमने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. अनेक गोल काढत त्याने त्याचा एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. आता हे काय आहे? तिने विचारले. अगं, हा मी भीम नव्हे का? आणि ती तू आई आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक एक नव्हे, दोन लहान लहान लाडू देत आहेस, भीमने समजावून सांगितले. आत्ता मात्र आई मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लब्बाड चित्रकार, आई भीमला लाडू देत आहे का? छान. मग तिने डबा उघडला आणि भीमला दोन लहान लाडू दिले. हे तुझं चित्र मात्र अगदी खरं खरं झालं बघ, ती म्हणाली.